नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुलकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे तुमच्या पणजोबांच्या मागील शक्ती कोणत्या होत्या? मित्रहो, दोन दिवसापूर्वी नरेंद्र मोदी यांच्या विरोधकांची मुंबईत शिवाजी उद्यानावर जी संयुक्त प्रगट सभा झाली त्यामध्ये काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनी आमचा नरेंद्र मोदींना तसा विरोध नाही, त्यांच्या मागे ज्या शक्ती आहेत त्या शक्तींना आम्ही पराभूत करू इच्छितो, त्यांचा आम्ही पूर्णपणे नायनाट करणार आहोत, कारण त्या शक्ती भारताच्या हिताला बाधक आहेत, अशा प्रकारचे उद्गार काढले. राहुल गांधी यांच्या या टीकेचा समाचार घ्यायला नरेंद्र मोदी आणि त्यांचा पक्ष समर्थ आहे. आपण एका वेगळ्या पैलूचा, दृष्टिकोनाचा विचार करू. असं म्हणतात की आपण जेव्हा एखाद्याकडे तर्जनी दाखवतो, बोट दाखवतो, तेव्हा चार उरलेली चार बोटं आपल्याकडे असतात. राहुल गांधी यांना त्याचं स्मरण नेहमी असलं पाहिजे. राहुल गांधी यांचे पणजोबा जवाहरलाल नेहरू यांच्या मागे कोणत्या शक्ती होत्या ते आपण पाहू, कारण ते भारताचे पहिले पंतप्रधान आहेत आणि भारताचं जे भवितव्य आहे, भारताची जी राजकीय संस्कृती आहे त्याच्यावर गांधींप्रमाणे नेहरूंचाही प्रभाव आहे. त्या नेहरूंच्या मागील शक्ती कोणत्या होत्या? नेहरूंचं माध्यमिक शिक्षण, विद्यालयीन शि महाविद्यालयीन शिक्षण आणि विद्यापीठीय शिक्षण सोडाच, पण माध्यमिक शिक्षण, शाळेतलं शिक्षणसुद्धा लंडनमध्ये केम्ब्रिज का ऑक्सफर्ड या इथे कुठेतरी झालेलं आहे. त्यावेळेला नेहरूंना भारतातून त्यांच्या नातेवाईकांची किंवा कोणाची जी पत्र जात असत, नेहरू वसतिगृहात राहत होते आणि त्या वसतिगृहाचा जो मुख्य होता रेक्टर, तो ती पत्र फोडून वाचत असे आधी, आणि जर त्याच्यामध्ये भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा ओझरता देखील उल्लेख असेल तर ती पत्र नेहरूंना दिली जात असत. नेहरूंना लंडनमध्ये शिकायला ठेवलं याचं कारण त्यांना अंतर्बाह्य इंग्रज करायचं होतं, त्या हेतूनं ठेवलं होतं. त्यामुळे भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचा वारासुद्धा त्यांना लागू नये याची काळजी ब्रिटिश काटेकोरपणे घेत होते. नेहरूंच्या वेळेलाच सावरकरसुद्धा लंडनमध्ये शिकायला होते आणि सावरकरांचं जे क्रांतिकारकाचं पर्व आहे चार वर्षाचं, सबंध जग त्यामुळे हादरून गेलं, त्याचा उल्लेखसुद्धा नेहरूंच्या आत्मचरित्रात नाही. मदनलाल धिंगरा हे केवढं तरी मोठं प्रकरण आहे त्यावेळेला. नेहरू त्यावेळेला लंडनला होते, पण मदनलाल धिंगराला कारागृहात भेटायला बाकीचे विद्यार्थी गेले, नेहरू गेले नाहीत. आणि नेहरूंनी त्याला मानवंदना सोडा त्याचा उल्लेखसुद्धा केलेला नाही. नेहरूंनी असं म्हटलेलं आहे एके ठिकाणी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये की मला भारतीय संस्कृती, परंपरा, ज्ञान काय आहे ते माहिती आहे, पण कसं आहे की एखादा इंग्रज माणूस, एखादा पाश्चात्य माणूस जसा भारताच्या इतिहासाकडे बघतो तसा मी बघतो. मी परदेशातून शिकलो आहे, माझ्यावर पाश्चात्य विद्वत्तेचे संस्कार आहेत. थोडक्यात नेहरूंना असं सूचित करायचं आहे की सर्वसामान्य हिंदूला, सर्वसामान्य भारतीयाला जी आत्मीयता भारतीय संस्कृतीविषयी वाटेल ती मला नाही. आता भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिला पंतप्रधान सरदार पटेलांना करावं असं काँग्रेसच्या प्रत्येक प्रांताच्या शाखेची इच्छा होती, पण गांधींनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि नेहरूंना पंतप्रधान करताना कारण गांधींनी असं दिलं की ब्रिटिशांशी, पाश्चात्य देशाशी आणि इस्लामी देशांशी कसं वागावं हे पटेलांपेक्षा नेहरूंना अधिक कळतं. नेहरूंनी स्वतंत्र भारताचे पंतप्रधान म्हणून जो राज्यकारभार केला तो लॉर्ड माउंटबॅटन यांच्या सल्ल्यानं ते इथे असेपर्यंत तरी केला. म्हणजे नेहरू पंतप्रधान असताना दिल्लीत जी दंगल झाली त्याला सिमल्याला लॉर्ड माउंटबॅटन होते. नेहरूंना ती दंगल कशी आवरावी कळत नव्हतं, ते सिमल्याला त्या लावून माउंटबॅटनना घेऊन आले. त्यामुळे नेहरूंच्या ज्या प्रेरणा आहेत त्या इस्लामी आहेत आणि त्या ब्रिटिश आहेत. आता त्याच वेळेला सावरकरसुद्धा इंग्लंडमध्ये होते. सावरकर आणि नेहरू यांच्यातला फरक आपण पाहू. सावरकर हे जरी हिंदुत्वासाठी, हिंदू हितासाठी काम करत होते, तरी खोलात जाऊन पाहिलं, अतिशय कठोरपणे जर सावरकरांच्या चरित्राचा मागोवा घेतला तर सावरकर हे हिंदू आहेत असं वाटत नाही. त्यांच्यावर पूर्णपणे ब्रिटिश संस्कृतीचा प्रभाव आहे. ब्रिटिशांचे जे चांगले गुण आहेत ते सावरकरांनी घेतलेले आहेत. ते अतिशय शिस्तबद्ध होते, त्यांचं वेळापत्रक तयार असे, त्यांच्याकडे पुढच्या पाच दहा वर्षाचा कार्यक्रम त सिद्ध असे. त्यांना दीर्घदृष्टी होती. प्रत्येक गोष्टीचं संस्थात्मिकीकरण करणं, प्रत्येक गोष्टीची फाईल बनवणं, प्रत्येक गोष्टीचा शास्त्रीय दृष्टिकोनातून भावना विरहित असा विचार करणं, हे जे ब्रिटिशांचे गुण आहेत ते सावरकरांनी घेतले. हिंदू माणूस हा सर्वसाधारणपणे सैल असतो, शिथिल असतो, आळशी असतो, उदासीन असतो. आपल्या हिताविषयी तो फार जागरूक असतो असं नाही. हे जे हिंदूंचे दुर्गुण आहेत त्यापासून सावरकर शतयोजने दूर आहेत. सावरकर हे हिंदू हित म्हणजे काय याविषयी अतिशय आग्रही असत. लंडनमध्ये सावरकर राहिले, पण ब्रिटिशांचा वाईट परिणाम त्यांनी आपल्या आपलं हिंदुत्व त्यांनी कुठेही पातळ केलं नाही. याच्या उलट नेहरूंवर काय परिणाम झाले पहा. नेहरू पंतप्रधान झाल्यानंतर राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद त्यांना म्हणाले की आता तरी तुम्ही तुमच्या सरकारी निवासस्थानी तुम्हाला जे परदेशी पाहुणे भेटायला येतात त्यावेळेला तुम्ही हिंदीमधून त्यांच्याशी संभाषण करा. एक दुभाषा तिथे उपस्थित राहील याची काळजी घ्या. दुभाषा त्यांना तुमचं हिंदीतलं बोलणं इंग्रजीत समजावून सांगेल किंवा त्याच्या भाषेत समजावून सांगेल, पण हिंदी बोला, त्यामुळे हिंदीला एक प्रतिष्ठा मिळेल, आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा मिळेल, भारतात प्रतिष्ठा मिळेल. नेहरूंनी त्यावेळेला हिंदी ही प्रगल्भ भाषा नाही असं म्हणून हिंदीची टिंगल केलेली आहे आणि मी ने इंग्रजीतूनच बोलणार असा त्यांनी ने राजेंद्र प्रसादांना ठामपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे नेहरूंच्या प्रेरणा या इंग्रजांच्या प्रेरणा आहेत. नेहरूंच्या प्रेरणा या इस्लामच्या प्रेरणा आहेत, म्हणजे इस्लामचं हित आणि इंग्रजांचं हित. आता तुम्ही पहा ना, इस्लामचं हित त्यांनी कसं काय सांभाळलं. म्हणजे काश्मीरवर जेव्हा आक्रमण झालं तेव्हा आपलं सैन्य काश्मीर पूर्णपणे मुक्त करणार होतं. नेहरूंनी त्यांना थांबायला सांगितलं. का थांबायला सांगितलं याचं कारण अजूनही कोणी तसं पटेल असं देत नाही. आणि नेहरूंनी संयुक्त राष्ट्रात तो चुकीच्या पद्धतीनं प्रश्न नेऊन ठेवला, त्यामुळे तो सुटण्याच्या मागे अडचणी निर्माण झाल्या. नेहरूंनी काश काश्मीरचा एक चाळीस पंचेचाळीस टक्के भूभाग पाकिस्तानला दिला आणि उरलेला भूभाग त्यांनी शेख अब्दुल्लांच्या स्वाधीन केला. आणि काश्मीरचे ते महाराज होते हरिसिंग, त्यांना काश्मीरातून हाकलवून लावलं, कारण फरूख अब्दुल्लांना ते नको होते, ती पर्यायी सत्ता होती ना, त्यांना हाकलवून दिलं तिथून. निजामाच्या वेळात सुद्धा पटेलांनी कारवाई केली नेहरूंना अंधारात ठेवून, म्हणून निजामाचं हैदराबाद संस्थान नष्ट झालं. नाहीतर भारताच्या बरोबर मध्यवर्ती ठिकाणी दुसरं काश्मीर तयार होणार होतं आणि भारताला भारताची सार्वभौमता, अखंडता पूर्णपणे धुळीला मिळणार होती. तेव्हा राहुल गांधी यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की नेहरूंच्या मागील शक्ती या इंग्रजांचं हित, इस्लामचं हित जपणाऱ्या ज्या होत्या त्या नेहरूंना प्रेरणा देत होत्या. स्वतंत्र भारताचा पहिला पंतप्रधान हा अशा प्रकारे परभृत होता. मोदींच्या मागे ज्या शक्ती आहेत त्या काय आहेत ते भारतीय जनता तपासल्या वाचून राहणार नाही. त्यासाठी सर्वोच्च न्यायालय आहे, अनेक संस्था आहेत आणि भाजपमधले लोकसुद्धा मोदींच्या मागे जर भारताच्या हिताला बाधक अशा शक्ती असतील तर त्यांना त्यांचाही समाचार घेतला जाईल. पण नेहरूंच्या मागे ज्या शक्ती होत्या त्यांचं काय? कारण नेहरूवाद अजूनही आदर्शवाद समजला जातो. नेहरूंमुळे आपल्याकडे लोकशाही रुजली असं म्हणण्याची पद्धत आहे. तेव्हा नेहरूंच्या मागे अगदी थोडक्यात मी सांगितलं की नेहरूंच्या मागे ज्या शक्ती होत्या त्या इंग्रजी हित जपणाऱ्या, इंग्रजांचं हित जपणाऱ्या, इस्लामचं हित जपणाऱ्या अशा होता. त्या राहुल गांधी यांनी नेहमी दुसऱ्यांवर आरोप करताना ते आरोप आपल्याला सुद्धा लागू होतात का याचा विचार करायला पाहिजे. या पुढच्या व्हिडिओमध्ये मी श्रीनिवास पवार, उद्धव ठाकरे यांचा समाचार घेणार आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.